स्वच्छ व सुरक्षित सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी सर्वांचा सहभाग आवश्यक – जलसंपदा मंत्री गिरीश महाजन. नाशिकमध्ये होणारा सिंहस्थ कुंभमेळा हा स्वच्छ व सुरक्षित राहण्यासाठी सर्वांचा सहभाग महत्त्वाचा असून ही एक सामूहिक जबाबदारी आहे. आपण सर्वांच्या सहकार्यातून ही जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडू, असं प्रतिपादन राज्याचे जलसंपदा, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी केलंय. आज जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस संदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते. गर्दी नियंत्रण व सुरक्षिततेवर भर. मंत्री महाजन यांनी सांगितलंय की प्रयागराज कुंभमेळ्यातील भाविक संख्येच्या तुलनेत नाशिक व त्र्यंबकेश्वर इथं तीन ते चार पट अधिक गर्दी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कुंभमेळा पावसाळ्यात असल्यामुळे सुरक्षिततेसाठी विशेष नियोजन आवश्यक आहे. भाविकांसाठी आवश्यक सोयी सुविधा, स्वच्छतेसाठी पाणीसाठा, वाहतूक नियोजन व आपत्ती व्यवस्थापन या बाबींचा विचार करून तयारी केली जाईल. स्थायी सुविधा व पाणी पुरवठ्याची व्यवस्था. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी आवश्यक असलेल्या जमिनी कायमस्वरूपी संपादित करून योग्य नियोजन केलं जाईल. साधू महंत व भाविकांसाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासन प्रयत्नशील असून यासाठी निधीची कमतरता भासणार नाही, असं मंत्री महाजन यांनी स्पष्ट केलंय. महंत व साधूंसाठी नदीपात्रातील पाणी व स्वच्छ वाहते ठेवण्याच्या दृष्टीनं पर्यायी पाणीसाठा उपलब्ध करण्याचं नियोजन सुरू आहे. महंत व आखाड्यांच्या सूचना. या बैठकीत डॉ महंत डॉक्टर भक्तिचरणदास महाराज, महंत रामदाय रामनारायणदास महाराज, महंत कृष्ण चरणदास महाराज, महंत भगवानदास महाराज, महंत नरसिंगाचार्य महाराज, महंत बालकदास महाराज आणि पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल यांनी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी विविध सूचना मांडल्या. प्रशासनाची उपस्थिती. बैठकीस विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, उपजिल्हाधिकारी कुंभमेळा रवींद्र भारदे, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता राजेश गोवर्धने, कार्यकारी अभियंता सोनल शहाणे यांसह विविध विभागांचे अधिकारी आणि साधू महंत मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैठकीच्या प्रारंभी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी उपस्थित महंतांचे स्वागत केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.